काल आमची लाडकी भाभी आकोटले गेली होती प्रचाराले. मी आज आलो आकोटवरून प्रचारावरून. आकोटले म्हणाली, राहुल गांधी म्हणे भारतीय राज्यघटनेची प्रत अशी फक्त पुस्तक आपल्याला दाखवते म्हणे, आणि राहुल गांधीले म्हणे एकही एक जरी आर्टिकल सांगितलं तर मी राजकारण सोडून देऊन भांडे घासायला जाईल. राहुल गांधी काय शिकला? हे आपली भाभी काय शिकली? तो ऑक्सफर्ड विद्यालयातून पदवी प्राप्त केली, कॅम्ब्रिजमध्ये एम फिल केली आणि देशासाठी त्या पिढीनं बलिदान केलं आणि ते आज आपल्या रक्षणासाठी, भारतीय रक्षणासाठी, भारतीय राज्यघटनेच्या रक्षणासाठी, लोकशाहीच्या रक्षणासाठी रस्त्यावरची लढाई लढतोय, संसदले संसदेमध्ये लढाई लढतो आणि त्याची अशा पद्धतीनं टिंगल उडवत असेल तर मग आता हे काय अडाणीपणा नाही की काय? हा अडाणीपणाच आहे ना. म्हणून या गोष्टी सुद्धा या गोष्टीकडे सुद्धा लक्ष आपण दिलं पाहिजे.